जर तुम्ही ते चला हवा युद्धाचा एपिसोड पाहिला असतो चला हवा युध्याचा त्याच्यामध्ये ते वेगळे वेगळे राजकीय कॅरेक्टर राज असतात त्या राजकीय राणे साहेबांचे एक रोल प्ले करतो कोणत्या ऍक्टर मी विसरून गेलो आणि संजय राऊत साहेबांचा एक रोल प्ले करतो तर तो, तो, तो कॅरेक्टर संजय राऊत साहेबांना विचारतो तुम्ही सारखे सारखी यांचीच मुलाखत का घेतात तर मला असं वाटतं की राऊत साहेबांनी अनेक वेळ अशा मुलाखती घेतलेल्या आहेत आणि त्या मुलाखती मी तुम्हाला सांगतो काय असणार आहे ते प्रश्न आता आहे तुम्ही कसं एवढं काम करू शकतात तुम्हाला झोप येत नाही का तुम्ही विश्रांती घेत न घेता तुम्हाला कसं तुमच्या तब्येतीची काळजी घेता तुम्ही एवढा भूतान भविष्य असं मुंबई घडवलं तुम्हाला असं वाटत नाही का की आपण आता भरपूर केलंय अजून काय करण्यासारखं आहे त्यांचे प्रश्नही पाठ आहेत त्यांनी एक आठवडाभर अगोदरच ते प्रश्न दोघं भावांकडे पाठवून दिलेत पाठ करायला त्याचे उत्तरही खाली लिहून आलेत हे सगळं कॉपी पेस्ट मुलाखत आहे त्यामुळे जर त्याची प्रत मला आज मिळाली तर तुम्हाला देऊन टाकतो ती कॉपी पेस्ट करून त्याच्यामध्ये काही वेगळ्या प्रश्नाची अपेक्षा धरू नका नाही आता निवडणूक आयोगाचा निर्णय हा तर सगळ्यांना मान्य करावा लागेल पण मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी असेल आणि अहिल्यानगरमध्ये विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीची युती असेल भगवा हा का फक्त शब्दपूर्ती मर्यादित विषय आमच्यासाठी नाही भगवा हे आमच्या रक्तात आहे आम्ही आजही प्रचारामध्ये आमचं उपरणं आमच्या टोप्या हे एक वेगळं हिंदुत्ववादी विचाराची युती आहे आणि या युतीच्या अनुसरून आम्ही आमचा प्रचार पुढं घेऊन जाणार आहोत एखाद्या संस्थेनी आदेश दिला असेल तर त्याला तो, तो मान्य करणं क्रमप्राप्त आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाचा आम्ही सन्मान करतो मात्र मला असं वाटतं की त्यांनी काय फार परिणाम होणार नाही भगव्याची व्याख्या ही अहिल्यानगरमध्ये अधोरेखित अगोदरच केली गेलेली आहे संग्राम भायांच्या माध्यमातून असेल आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून असेल त्यामुळं कुठला शब्द नसेल तरी सुद्धा लोकांना मनोमनी माहिती आहे की आज अहिल्यानगर शहर सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून या युतीला मतदान टाकणं किती आवश्यक आहे हे जनता जाणून आहे आणि त्यामुळं निकालामध्ये आपल्याला या गोष्टी स्पष्ट दिसून येतील नाही आता आमचे आराध्य दैवज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आक्षेपार्ह लिहिलं गेलं यावर सर्वात प्रथम भारतीय जनता पार्टी आणि संघटनेनेच तो आवाज उठवला होता माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आणि आज देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून याचा पुरवठा पाठपुरावा करण्यात आला आणि आज त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो शेवटी महाराजांविरोधात वक्तव्य किंबोना कुठल्याही प्रकारचं लिखाण हे कदापि महाराष्ट्रामध्ये स्वीकारलं जाणार नाही महाराज आमचा स्वाभिमान आहेत आणि आम्ही आमचं स्वाभिमानाचं संरक्षण आमच्या परीने आमच्या एक सुद्धा नागरिक म्हणून करू शकतो हिंदुत्ववादी विचार म्हणजे या देशातून एक विशिष्ट जाती धर्माचे लोक हद्दबर करायचे असं आमचं म्हणणं नाही आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं यामध्ये प्रत्येक नागरिकाला इथं स्वातंत्र्याने आणि आनंदाने राहायचा अधिकार आहे आणि त्या संविधानाचा आम्ही सन्मान करतो आमचा विरोध त्या लोकांशी आहे त्या धर्माच्या लोकांशी आहे जे या संविधानाच्या पलीकडं जाऊन देशामध्ये असलेली शांतता भंग करायचा प्रयत्न करतात वारंवार हिंदू धर्माचा अपमान केला जातो वारंवार जे हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी केलेले कायदे असतात ते, ते मोडकळीच आणण्यासाठी षडयंत्र करतात जे सामाजिक सुरक्षित धोक्यात आणतात अशा विशिष्ट लोकांच्या विरोधात आमचा लढा आहे त्यामुळे जर आता आमच्याकडं पण अनेक ठिकाणी आमदार महोदय असतील मी असेल आता आम्ही अनेक हॉस्पिटलला जातो डॉक्टर्स आहेत वकील आहेत आर्किटेक्ट आहेत हे सगळे नगरपंचायतीचा गट हा मुस्लिम समाजाचा माणूस केला त्यामुळं स्वच्छ विकासात्मक दृष्टिकोन ठेवणारे चारित्र्यवान असणारे आणि संविधानाचा सन्मान करणारे मुस्लिम समाजाच्या लोकांना बरोबर घेण्यामध्ये आम्हाला कुठलीही आपत्ती नाही मात्र जे वारंवार आम्हाला उकसण्याचा प्रयत्न करतात आणि हिंदू धर्म संपेल हिंदू धर्म संकटातील या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याच्या विरोधात आम्ही ठामपणे उभा आहोत आणि ती भूमिका आमची स्पष्ट आहे